भागात भाजपने मराठीसाठी पाठशाळेचं आयोजन केलंय. हिंदी भाषिकांना मराठी शिकवण्यासाठी भाजपनं या पाठशाळेचं आयोजन केलंय. यात uttarBhartiya व्यापारी आणि हिंदी भाषिक रहिवासी मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शवत आहेत. मराठी भाषेला प्रोत्साहन देण्याच्या आणि सांस्कृतिक समन्वयाच्या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
भूमि महाराष्ट्र है. हमें
आम्ही इथे बोरीवलीला उपस्थित आहे आणि जर आम्ही आम्ही तुम्हाला पॅन करून इथे दाखवणार, मग इथे एक पाठशालाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि हे आयोजन जे आहे ते भारतीय जनता पार्टीचा जे नॉर्थ इंडियन विंग आहे त्यांच्याद्वारा केलेलं आहे. आपल्यासोबत बोलायला शिवदयाल मिश्रा इथे उपस्थित आहे. अ, काय बोलाल तुम्ही, हे जे अ, सगळे पाठशालाचं आयोजन झालं आहे, काय याचा संदर्भ काय आणि अ, कशा प्रकारे तुम्ही या आयोजन करण्यात आलं आहे?
ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी उत्तर मुंबई जिल्हा उत्तर भारतीय मोर्चाच्या वतीने ह्या ठिकाणी पाठशालाचे आयोजन करण्यात आले आहे. आमचे नेते अ, गोपाल शेट्टी साहेब ज्या वेळेला लोकसभेमध्ये निवडून अ, आले आणि त्या टायमाला दोन हजार एकोणीसमध्ये गोपाल शेट्टी साहेबांची संकल्पना अशी होती की ह्या ठिकाणी आम्ही अ, महाराष्ट्राला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. पन्नास वर्ष अ, काँग्रेसची सरकारने देशावर राज केलं, महाराष्ट्रात पण त्यांची सरकार होती, तरी पण त्यांच्या मनात ते एक अ, गोष्ट आलत नाही. पण एक हिंदी भाषी सांसद म्हणून गोपाल शेट्टी साहेब ज्या वेळेला गेले तर त्यांनी हे मागणी केली अभिजात भाषेचा दर्जा मिळावा आणि महाराष्ट्र सरकार आणि मोदीजींना मी अभिमान अ, हे आभार मानेन की त्या त्या लोकांनी ह्याच्या अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि देवेंद्रजींनी सक्ती म्हणून केलं. त्या- त्यामुळे आमच्या पक्षाच्या नेत्यांचा आदेश आहे की uttarBhartiya जेवढं आपले पॅकेजमध्ये आपल्या एरियामध्ये आहेत त्यांना मराठी शिकली पाहिजे.
कशा प्रकारे तुम्ही इथे पुस्तक पुस्तकाचं वितरण पण करतात आणि काय काय तुमच्याकडे हे अ, जे आहे इनिशिएटिव्ह तुम्ही अ, घेत आहे, अ, म्हणजे लोक मराठी शिकेल असं प्रमाण?
आम्ही अ, जसं ला लहान मुलांना बालभारतीचे बु बुक देतो तसंच आम्ही सर्वांना हे बुक आम्ही वितरण केले आहेत. त्याच्यामध्ये सगळं सर्व क ख ग जसं एकदम स्टार्ट बसून हे आहेत ते मी लोकांना दे, दे दिले आहेत आणि लोकांना आम्ही
सगळे काय तुम्ही इथे शिकवतात या?
हो हो ह्या ह्या पुस्तक पुस्तकाप्रमाणे आम्ही शिकवतात त्यांना.
अ, आप क्या बोलेंगे, यहाँ पर अ, मराठी को लेकर जो है आप लोग मराठी सिखा रहे हैं, क्या एक डर का माहौल है जिसके चलते मराठी सिखाने की नौबत आन पड़ी?
नहीं नहीं, ऐसी कोई बात नहीं है. मैं एक उसमें और एडिशन करना चाहता हूँ आपकी बात में. आप मुझसे मराठी में पूछिए, मैं आपको मराठी में जवाब दूँ.
तो यहाँ पर जर तुम्ही बघाल तर लोकांना पण अ, जे आहे मराठीत बोलायचा त्यांच्या अ, मध्ये पण जे आहे उत्सुकता आहे. काय बोलाल तुम्ही इथे, अ, जशाप्रमाणे तुम्ही लोक मराठी शिकवतात, कसं तुमचं इनिशिएटिव्ह आहे आणि काय काय तुम्ही आता संदर्भात ऍक्टिव्हिटीज करता?
बघा, अशी गोष्ट अशी आहे नाही, मराठी एक प्रेमळ भाषा आहे. हां, सर्वांना यायला पाहिजे असं माझं माझं मत आहे. पण जर एखाद्याला नाही येत असेल तर मारायची काय गरज नाही. त्याला प्रेमाने सांगा, प्रेमाने बोला, तो पण शिकेल. दोन चार दिवस झाले, दोन चार महिने, दोन चार सालमध्ये शिकेल. हे एवढंच टाईम लागणार आहे. आम्ही आपण आम्ही व्यापारी आहोत. आम्ही कुठं पण अं, बँगलोरला जातो, तिथं निलामी होते, तर आम्हाला फक्त संख्या शिकायची, रड्ड हे आम्ही तिथे भाव करताना असं म- माल घेताना त्या भाषेमध्ये बोलतो आम्ही. आता मरा म- महाराष्ट्राच्या गावागावी आम्ही आमचे जे व्यापारी बंधू आहेत ते जा जातात तिथे माल खरेदी करतात, ते पण जो संवाद मराठीत सांगतात. पण काय कोणाला पूर्ण नाही येत असेल पण थोडंफार सगळे मराठीतच बोलतात, असं आहे त्यांचं.
म्हणजे अ, तुम्ही यांना ऐकलं, यांचं यांचं म्हणणं आहे की तुम्ही कशाही प्रकारे अ, जे आहे तुम्ही व्हायलंट नको व्हा, तुम्ही यांना प्रेमाला शिकवा आणि हे लोक मराठीत पण बोलणार. असं प्रमाणे जर तुम्ही इथे अ, तुम्हाला तुम्हाला आम्ही दाखवणार की कशा प्रकारे लोक जे आहेत इथे उपस्थित आहे आणि हे सगळे लोक व्यापारी आहात. हे लोक इथे अ, मराठी शिकतात आणि नंतर यांना असं प्रका असं प्रकारे जे आहे बुक पण दिलेलं आहे. अ, मराठी आती आप?
हाँ, आती है ना.
बोलिए मराठी.
क्या बोलना है?
क्या बोलेंगे? आपका नाम क्या है आणि तुम्ही कुठे काय व्यापार क्या काय व्यापार करता?
राहायला बोरिवली आहे. माझं नाव दुर्गेश गुप्ता आहे. जन्म आमचा इकडे इकडेच आहे. नाईंटी पर्सेंट आम्हाला मराठी येतो.
अ, हा तृप्ती, तुम्ही अशी अ, तुम्ही ऐकलं यांना, यांचं असं म्हणणं आहे की हे लोक मराठी आता शिकतात, यांना मराठी येतात पण बोलायला फक्त मारायचं काय असं गरज नाही, याचा अशा यांचा म्हटलं आहे जी.